भारतरत्नचा कुंभमेळा. हिंदुस्थानमध्ये एका तपानंतर होणाऱ्या कुंभमेळ्याला विशेष महत्त्व आहे. अगदी तसेच दरवर्षी भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यासाठी तसेच महत्त्व आहे. राजकारण्यांनी या पुरस्कारात राजकारण घुसवून त्याचा निवडणूक प्रचार करून टाकला. त्यामुळे पुरस्काराची आपोआप किंमत कमी झाली. दोन हजार चोवीस हे निवडणूक वर्ष असल्याने एक नव्हे तर पाच जणांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. म्हणजे जत्रेतील हगाम्यापेक्षाही भयंकर हा प्रकार झाला आहे. हगाम्यामध्ये मोठ्या पैलवानांच्या आधी छोट्या मुलांच्या कुस्त्या रेवड्यांवर लावल्या जातात. आता यावर्षी पुरस्कारासाठी प्रथम नाव आले कर्पुरी ठाकूर यांचे, नंतर लालकृष्ण अडवाणी यांचे. आता आणखी तीन नावे नवीन आली आहेत, नरसिंहराव, चौधरी चरणसिंग आणि एम एस स्वामीनाथन. हा सर्व निवडणूक जुमला असून भारतरत्नसारख्या सर्वोच्च नागरी सन्मानाचा खेळ खंडोबा करणार आहे. राष्ट्राच्या जडणघडणीत ज्यांचे मोलाचे योगदान आहे त्यांच्यासाठीच हा पुरस्कार दिला जातो. शिवाय भ्रष्टाचाराचे आरोप असता कामा नये. हिंदुस्थान हे अतिमहाकाय राष्ट्र आहे. काश्मीर ते कन्याकुमारी तसेच मणिपूर ते मुंबई असे पसरलेले आहे. यामध्ये ज्यांची नावे आली त्यांना संपूर्ण देशातील लोक ओळखतात काय? पुरस्कार प्रेरणा देतात, प्रेरणेने राष्ट्र मोठे होते असा सामान्य जनतेचा ठाम विश्वास आहे. पण सरकार राजकारण्यांनी नवीन संशोधन केले. पुरस्कार मते देतात, मतदाता मतदानाने सत्ता मिळते. खिरापतीप्रमाणे भारतरत्न वाटण्याच्या प्रवृत्तीमुळे प्रत्येकालाच भारतरत्न मिळण्याची हाव निर्माण होईल. मग एकशे चाळीस कोटी हिंदुस्थानींनी आपल्या नावा अगोदर भारतरत्न लावायला हरकत नाही राहणार नाही. खरे भारतरत्न तर भगतसिंह, राजगुरू, सुखदेव, मदनलाल धिंगरा, चंद्रशेखर आझाद, अनंत कान्हेरे, चापेकर बंधू, तात्या टोपे, झाशीची राणी, नेताजी, लाल बाल पाल, मंगल पांडे, विनायक दामोदर सावरकर, पत्री सरकार नाना पाटील, दादाभाई नौरोजी, मौलाना अबुल कलाम आझाद, रानडे, आगरकर, गोखले, राजा राममोहन राय, विवेकानंद, रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, महात्मा फुले, फिरोजशाह मेहता, जमशेदजी टाटा, नाना शंकर सेठ, निळकंठ कल्याणी, फिरोदिया, बजाज, बिर्ला, गोदरेज यांच्याबरोबरच मृत्यू डोक्यावर ठेवून फिरणारे सैनिक, पोलीस बांधव यासाठी पात्र असताना राजकीय फायदा तोटा समोर ठेवून कुंभमेळ्याचे स्वरूप दिले दिलेले दिसते. लोकांना सर्व कळते, कोणती प्यादी केव्हा चालायची. यातील भारतरत्नच्या आसपास सुद्धा फिरणारे किती जण वाटतात. आता या सर्वांनीच हात धुवून घ्यावी, म्हणजे सर्वच भारतरत्न आहेत. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.